रामराम शेतकरी मित्रांनो, मी अक्षय वानखेडे आपल्या शेतवारी चॅनलवर स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 9 फेब्रुवारी 2024. बघूया शेतीविषयी महत्त्वाच्या ठळक बातम्या. सर्वात पहिली बातमी आहे कापूस भावासंबंधीची. आपण बघू शकता की कापूस हमीभावाच्या फक्त घोषणाच झालेल्या आहेत, परंतु प्रत्यक्षात कोणत्याही शेतकऱ्याला हमीभाव मिळालेला आपल्याला दिसून येत नाही. हमीभाव आपल्याला 7020 रुपये मिळायला पाहिजे होता, परंतु जळगाव जिल्ह्यामध्ये हा हमीभाव आपल्याला मिळालेला नाही. दुसरी बातमी आहे कांद्यासंबंधीची. नाशिक जिल्ह्यामध्ये कांद्याची केंद्रीय पथकाकडून पाहणी करण्यात आली. यामध्ये दिंडोरी, कळवणमध्ये उत्पादनाबाबत या पथकाकडून माहिती घेण्यात आली. उत्तर प्रदेशातील शेतकऱ्यांकडून संसदेवर मोर्चाची तयारी. शेतकरी नेते रविकांत तुपकर यांना विविध शेतकरी आंदोलनामध्ये जामीन मिळालेला आहे. हा जामीन रद्द करावा अशी पोलिसांनी जिल्हा न्यायालयाकडे अर्ज केलेला आहे. याची सुनावणी आता 15 तारखेला होणार आहे. ह्या सर्व बातम्या आपण व्हिडिओ स्टॉप करून संपूर्ण वाचू शकता. धन्यवाद.